तर आश्रमाची ज्यावेळेस स्थापना झाली कौल खोलीमध्ये, त्यावेळेस विवेकानंदांच्या नावाचा जयघोष आणि भारत माता की जय हे ज्यावेळेस आम्ही सुरू केलं, तर काही लोकांना ते जरा अवघडल्यासारखं वाटे की हा बंगालचा साधू, त्याच्या नावाचा जयघोष आणि भारत मातेचा जयघोष, ही धार्मिक संस्था आहे, हे इथं काय सुरू केलं तुम्ही? तर तेव्हा ते पन्नास वर्षापासून आतापर्यंत खेड्यापाड्यामध्ये सर्व ठिकाणी आपली जी कार्यकर्ते मंडळी आहे, या दोन नावाचा घोष करते, एक विवेकानंदाच्या नावाचा आणि भारत मातेचा. तर भारत मातेचा जयघोष करणारी संस्था महाराष्ट्रामध्ये धार्मिक संस्था हीच आहे. म्हणजे बाकीचे जे घोष होत असतील, परंतु भारत माता की जय म्हणणारी संस्था म्हणजे आपला विवेकानंद आश्रम. आणि त्याचं मागचं कारणही मी तुम्हाला समजावून सांगतो की भारत ही जर आपली माता असेल तर भारतात राहणारे सर्व लोक तिचे पुत्र आहेत, पुत्र आहे तिचे.